नमस्कार मित्रांनो, उद्या शिवजयंतीनिमित्त जे पुणे जिल्हा केसरी दोन हजार चोवीसचं मैदान होणार आहे, त्यासाठी प्रथम क्रमांक आहे नव्याण्णव म्हणजे एक लाख बहात्तर हजार चोपन्न पंचेचाळीस छत्तीस सत्तावीस अठरा आणि दहा हजार असे हे उद्या मुळशी येथे मैदान होणार आहे भव्य दिव्य असं. यासाठी आपला बकासूर देखील सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि यासाठी एस टी सी लाईव्ह हे लाईव्ह असणार आहे आणि समालोचक असणार आहेत मयूर तळेकर आणि प्रवीण घाटे. स्थळ आहे आंग्रेवाडी भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. यासाठी आपला बकासूर देखील सज्ज झाला मित्रांनो. मित्रांनो, बकासूरचा पायरा असू शकतो उद्या मित्रांनो, बावऱ्या असू शकतो, कारण की पुणे मैदा पुणे जिल्ह्यात जेव्हा जेव्हा मैदानं झालेत तेव्हा बकासूर आणि बावऱ्या ही जोडी आपल्याला जास्त करून पळताना दिसली आहे. त्यामुळे उद्या कदाचित बावऱ्या आणि बकासूर ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. बघूया, पैरे कधी कधी चेंज होतात आणि दुसराही पैरा असू शकतो उद्याच्या मैदानात बकासूरसाठी.